भाऊच्या धक्क्यावरून खूप मोठी अपडेट येते. रितेश भाऊंनी छोटा पुढारीचा गेम जो आहे तो एक्सपोज केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, संपूर्ण आठवडा जो आहे तो छोटा पुढारी हा निक्कीचं शेपूट बनून राहिला होता आणि बऱ्याच लोकांना ही गोष्ट आवडली नाही. मग तो नॉमिनेशन टास्क असो किंवा कालचा पूर्ण भाग असो, तुम्ही पाहिला असेल, किंवा पॅडी दादा आणि डी पीमधलं जे कम्पॅरिझन आहे त्या गोष्टी असो, छोटा पुढारी हा निक्कीच्या मागं लागून राहिला आहे. हा संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि हा जो छोटा पुढारीचा गेम आहे तो रितेश भाऊंनी भाऊच्या धक्क्यावर एक्सपोज केलेला आहे. छोटा पुढारीचा डबल ढोलकीपणा जो आहे तो सगळ्यांसमोर रितेश भाऊंनी आणलेला आहे. रितेश भाऊंनी छोटा पुढारीला सांगितलं की तुम्ही किती जे आहे बायस्ड आहात, तुमचं संचालन किती बायस्ड होतं किंवा तुम्ही निक्कीच्या या सगळ्या गोष्टी का करताय, या सगळ्या गोष्टीचा प्रश्न जो आहे तो छोटा पुढारीला जो आहे तो रितेश भाऊंनी विचारलेला आहे आणि पुढारीला संपूर्ण महाराष्ट्रासमोर रितेश भाऊंनी एक्सपोज केलेलं आहे. आता बघूयात, पुढारी हजर जबाबी माणूस आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्वरामध्ये तो उत्तर देत असतो. हे जर का पुढारीचा स्वभाव आहे तर मला असं वाटतंय ज्यावेळेस रितेश भाऊ त्याला आज एक्सपोज करणार आहेत त्यावेळेस काय उत्तर देतो हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहेत. पण सध्या हीच बातमी आहे की पुढारीचा सगळा गेम प्लॅन जो आहे तो रितेश भाऊंनी एक्सपोज केला आहे अशी बातमी येत आहे. तुमचं काय म्हणणं आहे या न्यूजबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.